Welcome to the another vlog of Shruti आणि बरंच काही. मी श्रुती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या व्लॉगमध्ये स्पेशल काय आहे, आज आम्ही चाललेलो आहो अक्कलकोट. म्हणजे मी नाहीही सांगितलं, मी जर सपोज तुम्हाला म्हटले की तुम्ही व्हिडिओच्या एंडपर्यंत वेट करा, बट कवर कवर पेजवरून तुम्हाला लक्षातच येऊन जाईल थंबनेलवरून माझ्या की आम्ही कुठे गेलेलो आहोत. सो बेसिकली आम्हाला काल गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं होतं, बट आम्हाला काल घरी यायला खूप लेट झालं, म्हणून आज आम्ही विसर्जन वगैरे केलं. विसर्जन वगैरे, आरती वगैरे करून, नैवेद्य वगैरे करून आम्ही आता चाललो अक्कलकोटला. आता बघू किती वेळ लागते जायला वगैरे. ब्रेकफास्ट वगैरे सगळं झालेलं आहे. सो आम्ही विसर्जन कसं केलं हे समोरच्या तुम्हाला क्लिपमध्ये माहिती पडेल. So stay tuned up to the end.
Originally आम्हाला सकाळी लवकर निघायचं होतं, म्हणून सकाळी सकाळी लवकर लवकर उठून आम्ही आंघोळ केली, देवासाठी नैवेद्य वगैरे सगळं तयार केलं आणि मग त्याच्यानंतर आपल्या गणपती बाप्पाची आरती वगैरे करून आम्हाला त्यांचं विसर्जन करायचं होतं, म्हणून विसर्जनाची सगळी तयारी <laughs> झालेली आहे. आणि and my little helping hands.
Towel सरकवून घ्या असं वाटत आहे. थांब ना सत्यम, एक मिनिट. कुठला? हा,
वाहायला आणलं.
घे, त्याच्यात जमा कर. नाही आहे, पाणी आहे त्याच्यात. वा- पडलं ना थेंब.
या
हार काढून.
नाही, राहू दे ना, टाकून त्याच्यात त्याच्यातच टाक. गणपती मोरया.
मूर्ती मोरया.
सकाळी लवकर उठल्यानं उठल्यामुळे सगळ्यांना येत होत्या झोप, बट माझा नवरा एकदम कॉन्सन्ट्रेशनने गाडी चालवत होत्या. आणि हे बघा, हे सगळेजण they all R sleeping आणि मी व्हिडिओ <laughs> बनवत होती. मग नंतर आम्हाला ना थोडं फ्रूट्स खायची सवय आहे, म्हणजे रादर दॅन पॅकेट फूड वगैरे. तर मला असं वाटते की हे जे आहे ना डायरेक्ट फार्ममधून येते म्हणून हे जास्ती फ्रेश असतात, म्हणून आम्ही थोडं तिथलं ग्वावा वगैरे घेतले. आणि हा जो टर्न आहे ना, जे लोक अक्कलकोट आलेले असेल त्यांना माहिती आहे. सो आम्ही आलेलो आहे अक्कलकोट, म्हणजे पुण्यावरून आम्हाला अक्कलकोट पोहोचायला बाय कार फाय अवर्स लागले. अक्कलकोट तर मला खूप दिवसापासून यायचं होतं, बट ते म्हणतात ना, जोपर्यंत तुम्हाला बोलवणं येत नाही, जोपर्यंत तुम्हाला बोलवत नाही तोपर्यंत तुम्ही जाऊ नाही शकत. सो या वेळेस माझा चान्स आला जायचा. आणि इथे आम्ही सगळ्यात पहिले इकडच्या म्हणजे अपोजिट साईडने गेलो होतो. इथे बेसिकली इथे जे आहे ना, इथे जेवण वगैरे असते, महाप्रसाद वगैरे असतो. सो याच्या जस्ट एक्झॅक्ट अपोजिटला देऊळ आहे. सो अपोजिटला आम्ही गेल्यानंतर मग आम्ही तिथे टीका वगैरे लावला. आणि म्हणजे बेसिकली हे माझं फेवरेट काम आहे, जिथे मी दर्शनाला जाते तिथे मला टीका लावायचा असतो. आणि तुम्ही इथे बघू शकता, आम्ही इथनं पूजे पूजेचं सामान वगैरे घेतलं आणि फ्लावर्स लिटरली खूप छान आणि खूप सुंदर होते, फ्रेश होते. मग आम्ही प्रसाद वगैरे घेतला स्वामींच्या चरणाला वगैरे लावायला. मग त्याच्यानंतर आम्ही गेलो मठामध्ये आणि इथला जो मठ आहे ना, म्हणजे खरंच खूप म्हणजे असं मनाला एकदम शांती मिळते. म्हणजे असं वाटतं की इतके दिवसाची मी प्रतीक्षा करत होती आणि आज ते पूर्ण झालं. तुम्ही आतमधला परिसर बघू शकता, ते बघितल्यानंतरच किती फ्रेश फील होत आहे ना. या वटवृक्षाच्या झाडाखाली स्वामी खूप वेळपर्यंत ध्यान करायचे. त्यांनी त्यांच्या आयुष्यातला खूप मोठा जो पार्ट आहे तो इथे स्पेंड केलेला आहे, म्हणून इथे सगळेजण धागा वगैरे चढवतात. मलाही जो पूजेमध्ये धागा मिळाला होता तो मी तिथे अर्पण केला. त्याच्यानंतर आम्ही पूजा वगैरे केली. पूजा म्हणजे खूप लवकर झाली आमची आणि मग नंतर आम्ही थोडा वेळ मंदिरमध्ये बसलो. ते बसल्यानंतर थोडा जाप वगैरे केला, सगळेच जण करत होते. आम्हाला जेही प्रसादामध्ये नारळ वगैरे मिळालं ते नारळ मी इथनं यांच्याकडनं फोडून वगैरे घेतलं प्रसादात. आणि मग नंतर मला इथनं ना मूर्ती घ्यायची होती स्वामींची आणि मला अक्कलकोटवरूनच घ्यायची होती म्हणून मी थांबली होती. तर मी इथून स्वामी महाराजांची मूर्ती वगैरे घेतली. ती घेऊन त्यांचा पायाला वगैरे टेकवून मी घरी घेऊन आली ती मूर्ती आणि मला ती गुरुवारी स्थापना करायची होती. याच्यानंतर आम्ही जाणार होतो आता जेवण करायला.
महाप्रसादासाठी किती लांब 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 लाईन आहे तिथपासून. सो आमचं जेवण पण झालेलं आहे आणि महाप्रसाद ॲक्च्युअलमध्ये खूप छान होता. जेवण झालं, दर्शन पण खूप आरामात झालं. अवघ्या पंधरा मिनिटात आमचं दर्शन झालं. आणि आता दर्शन वगैरे झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर आता आम्ही चाललेलो आहे नेक्स्ट डेस्टिनेशन. नेक्स्ट म्हणजे आम्ही चाललेलो आहे तुळजापूर, आमची कुलदेवता. So see you in Tuljapur.
इथे एंट्रन्सवरच हिरवी साडी बघून तुमच्या लक्षात आलेलं असेल की आम्ही पोहोचलेलो आहोत तुळजापूर. तुळजापूर म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत प्लस आपल्या शिवाजीराजेंची पण कुलदैवत. तुम्ही बघितलंच असेल मूवीजमध्ये, सिरियलमध्ये ते तेही भ आई भवानीला खूप जास्ती मानायचे आणि मीही इथे तुळजापूरला पहिल्यांदाच आलेली होती. सो इथलं जे देऊळ आहे याची एंट्रन्सच एकदम त्यांनी काहीच चेंजेस नाही केले आहे, जे पहिलेपासनं होतं ते तसंच आहे. म्हणून आतमध्ये ना खूप पॉझिटिव्ह आणि खूप छान एनर्जी आहे. अधिराला थोडी भूक लागली होती तर म्हणून तिने थोडं आईस्क्रीम घेतलं आणि मी पहिल्यांदाच आली होती तर मला देवीला पूर्ण ओटी चढवायची होती, पूर्ण साडी वगैरे सगळं सगळं ओटीचं सगळं सामान चढवायचं होतं. I know देवीच्या पायापर्यंत ते जात नाही, बट आपली एक श्रद्धा असते, आपण श्रद्धेने काहीतरी दान करतो, तर मला ते करायचं होतं कारण ते माझ्यासाठी पहिल्यांदा होतं. म्हणून मी देवीसाठी ओटी वगैरे घेतली, त्याच्यात सगळ्या सगळ्याच गोष्टी इन्क्लुडेड होत्या, म्हणजे शृंगाराचे सगळे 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 सामान वगैरे. मग आम्ही ते सगळं वगैरे करून आम्ही गेलो मंदिरमध्ये. इथे मंदिरमध्ये पोहोचल्यानंतर सगळ्यात पहिले इथे एक कुंड आहे, या कुंडामध्ये आपण पाय वगैरे धुवून आपण नंतर लाईनमध्ये लागतो. इथे आम्हाला नियर अबाउट एक ते दीड तास लागला आम्हाला मंदिरमध्ये देवीचं दर्शन वगैरे करायला. आणि आतमध्ये काही फोन वगैरे अलाव नव्हता म्हणून मी समोर काही <laughs> व्हिडिओ काढला नाही. सो आमचं कुलदेवतेचं दर्शन आहे ते खूप छान झालं. इथे बाहेरच देवीच्या खूप सुंदर सुंदर साड्या लागलेल्या होत्या. मग मी मम्मीसाठी आणि माझ्यासाठी, मला एक साडी आवडली म्हणून मग मी एक घेतली, नाही तर माझ्याकडे महालक्ष्मीच्या पण असतात. सो माझी काही इच्छा नव्हती, बट मला खूप आवडली म्हणून मी पण घेतली.
हो, आम्ही इतक्या सर्व साड्या परचेस केलेल्या आहे.
हा जो ग्रीन कलर आहे हा मानाचा आहे, म्हणून त्यांनी याच्यामध्ये आम्हाला पॅक करून दिले साड्या.
छान पॅकेजिंग करून आम्ही दहा साड्या घेतल्या.
बापरे. हा परिसर रात्री एवढा सुंदर नयन रम्य दिसते. इथे पूजा वगैरे केली जाते.
इथे देवीला जोगवा चढवला जातो. जोगवामध्ये म्हणजे लोक बेसिकली त्यांना कणिकच चढवत होते, म्हणजे कोणतंही धान्य असं त्याला जोगवा म्हणतात. आणि तुम्ही इथे देवी जे आहे ना मंदिराचा संध्याकाळचा जो परिसर आहे तो बघू शकता. म्हणजे त्यांनी हर एक ज्या गोष्टी आहेत त्या जशाच्या तशा ठेवलेल्या आहे. म्हणजे तेव्हाचं जे त्या काळातलं जे कन्स्ट्रक्शन आहे ते स्टोन्सचं आहे, तर ते त्यांनी तसंच तसंच ठेवलेलं आहे. म्हणून एकदम थंड आणि खूप छान पॉझिटिव्ह एनर्जी तिथे येत होती. आणि ह्या जे होत्या मला ह्या ज्या बांगड्या ह्या प्रत्येक दुकानात दिसत होत्या. मग त्यांनी मला सांगितलं की या देवीच्या मानाच्या बांगड्या आहे हिरव्या, तर म्हणून मग मी त्यांच्याकडनं त्यांनी मला बांगड्या भरून दिल्या. तर मग मी स्वतःसाठी बांगड्या वगैरे घेतल्या आणि मग आम्ही संध्याकाळी तिथून निघालो. मी म्हणजे बाहेर निघाल्यानंतरही तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर म्हणजे यार म्हणजे मन एकदम प्रसन्न होऊन गेलं. आम्ही जाता जाता खूप सगळ्या गोष्टी घेतल्या, म्हणजे विचार करून बिलकुलच नव्हतं आलो, बट गोष्टी इतक्या सगळ्या होत्या घेण्यासारख्या, कुंकूपासनं सगळं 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 आम्ही तिथनं परचेस केलं.
आम्हाला दर्शनाला नियर अबाउट एक ते सव्वा तास लागला. सव्वा तासामध्ये आमचं एकदम प्रॉपर आणि खूप छान दर्शन झालं. आणि म्हणजे म्हणजे एकदम देवीजवळ जाऊन असं दर्शन वगैरे करता आलं. सो एक सॅटिस्फॅक्शन होतं की म्हणजे खूप काही लंबी रांग नाही लागावी लागली आणि आम्ही नॉर्मलच दर्शन केलं. तर एक सव्वा तासात म्हणजे आमचं दर्शन होऊन गेलं. तर आज जास्ती गर्दी नव्हती असं इथल्या लोकांचं म्हणणं होतं म्हणून. अँड आम्ही त्याच्यानंतर इथे आता थोडेसे हॉटेल्स वगैरे बघितले. आता आम्ही हॉटेलवर वगैरे आलेलो आहोत. आता आम्ही फ्रेशन अप वगैरे होऊ, संध्याकाळी लंच वगैरे करू आणि उद्या सकाळी जायचं आहे आम्हाला. सॉरी, आम्ही रात्री डिनर करू. डिनर वगैरे केल्यानंतर उद्या सकाळी आम्हाला जायचं आहे पंढरपूर. पंढरपूर इथे न आहे दोन तासाच्या डिस्टन्सवर. सो दोन तास आहे आता, तर म्हणून एवढ्या रात्री जाणं पॉसिबल नव्हतं, म्हणून आज आम्हाला तुळजापूरला स्टे करायचा होता. सो आज आम्ही इथे स्टे करू अँड उद्या पंढरपूर जाऊ. बट आता पहिले डिनर वगैरे करू. चलो, आम्ही चाललो आहोत डिनर करायला. डिनर करायला करणार आहोत आणि आम्ही इथे आलेलो आहे डिनर करायला. जेवण वगैरे करून आम्ही आलेलो आहे आणि जेवण म्हणजे खूप छान होतं इथलं. आणि त्याच्यानंतर आता आम्ही उद्याची प्लॅनिंग केलेली आहे, उद्या काय काय करायचं आहे, कुठे कुठे जायचं आहे. उद्या ग्रहण आहे, तर दोन नंतर ग्रहण सुरू होईल. तर आमचं असं टार्गेट आहे की उद्या सकाळी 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 इथून निघायचं आहे आणि सगळ्यात पहिले आम्हाला पंढरपूरचं दर्शन करायचं आहे.
कारण ते दर्शन आमचं लवकर झालं पाहिजे म्हणून. सो असा आमचा आजचा दिवस होता आणि आजचा दिवस म्हणजे खूप छान होता, प्रोडक्टिव्ह होता आणि सगळं म्हणजे सुरळीत खूप चांगल्या प्रकारे पार पडलं. म्हणजे कुठे आम्हाला जास्ती काही गर्दी लागली नाही, ट्रॅफिक मिळालं नाही. सगळ्यात पहिले टेन्शन त्या ट्रॅफिकचं राहते, बट ट्रॅफिक वगैरे काही नाही, सगळ्या गोष्टी एकदम प्रॉपर झाल्या, दर्शन पण खूप छान झालं and day spend well. So good night, see you next vlog.
आणि माझा जो आजचा डॅशबोर्ड अपडेट होता तो रुपीज फोर थाउजंड रुपीज होता. details डिस्क्रिप्शनमध्ये आहे, सो रेफर करा.